बहुजन विकास अभियानाच्या कार्यकर्त्यांनी दिवाळी साजरी न करता शेतकऱ्यांच्या संकटात आम्ही सहभागी आहोत, संजय कुमार कांबळे. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज 24 महाराष्ट्र. बहुजन विकास अभियानाच्या कार्यकर्त्यांनी दिवाळी साजरी न करता शेतकऱ्यांच्या संकटात आम्ही सहभागी आहोत हे दाखवून देण्यासाठी गळ्यामध्ये काळे गमजे घालून प्रचंड असे विनंती सत्याग्रह केले असून शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाखाची मदत द्या, सरसकट कर्ज माफ करून शेतकऱ्याला न्याय द्या, सर्व अटी शर्ती दूर करून शेतकऱ्याला पीक विमा, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रत्येक कुटुंबाला 6,000 रुपये भाव द्या, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना 10 लाखाची मदत द्या, शेतकरी, शेतमजूर, निराधार, अपंग, बेरोजगार, कामगार यांना दरमहा 10,000 रुपये अनुदान द्या, अशा मागण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुट्टी असतानाही घोषणाबाजी करत शासनाने न्याय द्या म्हणत सत्याग्रह करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार, माजी पोलीस अधिकारी इनूस शेख, अंबादास पाटील, हबीब पठाण, ॲडव्होकेट धनराज शिंदे, गोरख वाघमारे, अमोल चौधरी, किशोर बलांडे, पंकज गोखले, नरसिंग गुरमे, काशीनाथ ढकनाळे, शिवाजी शिवकुमार पाटील, गंगाधर शेवाळे, शंकरप्पा स्वामी, सय्यद शेख आदी उपस्थित होते. न्यूज 24 महाराष्ट्रासाठी सतीश चंदे, लातूर.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने शेतकरी, कामगार, निराधार, आपण या सर्वांच्या वतीने शासनाला जागे करावं म्हणून या ठिकाणी आम्ही आज विनंती सत्याग्रह करतो आहोत. आज आम्ही दीपावली साजरी केली नाही, कारण शेतकऱ्याच्या डोक्यावर दुःखाचा डोंगर असताना, यावर शेतकरी पूर्णतः नागवला असताना आपण दिवाळी कशी साजरी करायचं म्हणून आज भाऊबीज दिवशी या काळामध्ये गळ्यामध्ये काळ्या पट्ट्या घालून आम्ही सरकारला विनंती करत आहोत की शेतकऱ्याला सरसकट 1 लाख रुपयाची मदत करा, शेतकऱ्यांना पीक विमा द्या, शेतकऱ्यांना सर्व संपूर्ण कर्जमाफी द्या. त्या मागण्या अशा आमच्या आहेत, कारण शेतकऱ्याला पूर्णतः नागावला आहे, त्यांच्या सोयाबीनला भाव नाही. किमान सोयाबीनला 6,000 रुपये तरी भाव द्यावा. शेतकरी, कष्टकरी, कामगार, निराधार, आपण आणि बेरोजगार यांना दरमहा शासनाने 10,000 रुपये अनुदान द्यावं, ही देखील मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आम्ही सातत्याने विविध आंदोलन आजपर्यंत केले, आता सरकार याकडे बघत नाही म्हणून आम्ही आज या ठिकाणी सर्वजण गळ्यामध्ये काळ्या पट्ट्या घालून शेतकऱ्याला सरसकट तुम्ही मदत करा, कारण सरकार कोणतं काय असेना शेतकऱ्यावर तो अन्याय करत आहे. आजपर्यंत सरकार जे आली 30 वर्षाच्या काळामध्ये आम्ही विविध आंदोलन शेतकऱ्यासाठी केले आहेत. तिप्पण सत्याग्रह असेल, इकन सत्याग्रह असेल, मुंगसे सत्याग्रह असेल, साप्ती सत्याग्रह असेल, कुणबी सत्याग्रह असेल, खिळी सत्याग्रह असेल, या सत्याग्रह आम्ही करतो, कारण उदगीर चळवळीचं केंद्र आहे. उदगीरमध्ये अनेक चळवळी आहेत, अनेक मोठमोठे पक्ष संघटना या ठिकाणी उगम झाला, पण बहुजन विकास अभियानच्या देखील आज आम्ही त्या दीपावली दिवशी, भाऊबीज दिवशी सरकारच्या त्या वृत्तीचा निषेध करावा म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व जमलो आहोत. सरकारने तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्यात, ही आमची मागणी आहे. जय हिंद, जय जवान, जय किसान.